सर्वांच्या आशीर्वादानं या आज वावेघर जिल्हा परिषद गटासाठी सौ अनन्या अविनाश गाताडे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
आणखीन कोण उमेदवार आहे ज्याच्या हातात फॉर्म आहे?
तसेच त्यांच्या समवेत कोंजे पंचायत समिती गणातून सौ अस्मिता अनंत पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे व वावेघर जिल्हा परिषद गणासाठी वावेघर पंचायत समिती गणातून राजू गणा पाटील हे मागच्या वेळीचे आपले जिल्हा परिषदेचे स्टँडिंग उमेदवार होते, त्यांनी स्वतः आपला इथे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
कोण आहे उमेदवार अजून ज्यांच्या हातात फॉर्म आहेत? तीन वाजलेले आहेत. याच्यानंतर फॉर्म आहे का? हात नसेल तर राहू द्या.
सर्वांनाच ठाऊक आहे की रसायनी परिसर म्हटला की एकच प्रश्न यायचा सर्वांसमोर की कोण सावळा रस्ता, कारण का रसायनी परिसरामध्ये जे औद्योगिकरण झपाट्याने होतंय, मग एच पी सी एल असेल, बी पी सी एल असेल, ॲडिशनल Patalganga M I D C असेल, पण इकडे जाण्यासाठी जो रस्ता होता तो अतिशय दयनीय अवस्थेत होता.
आतमध्ये टोकन दिले ना, तर पुकारतो. ज्या ज्यांना टोकन दिलेले आहे त्यांचं नाव पुकारलं, त्यांचं टोकन क्रमांक पुकारला जाईल आणि मग त्यांचं फॉर्म स्वीकारला जाईल.
मागील पाच वर्षामध्ये आमदार महेश बालदी साहेबांच्या सोबत काम करत असताना आम्ही सन्माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांना भेटलो आणि या कोण सावळा रस्त्यासाठी जवळपास पन्नास ते साठ कोटी रुपयाचा भरघोस निधी साहेबांनी मंजूर करून दिला आणि आज रसायनी जाताना लोक हसत खेळत जातात. म्हणजे याच्या आधी कधी कधी आमची चेष्टा व्हायची की रसायनीला जायचं म्हणजे होडीतून प्रवास केल्यासारखं वाटायचं, पण आज लोक आनंदाने प्रवास करतायत आणि हेच खरं विकासाचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होतंय याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
तीन वाजलेले आहेत. शेवटचं पुकारणी या ठिकाणी करत आहोत. जे उमेदवार असतील त्यांनी कृपया आपल्या फॉर्मसह गेटमध्ये उमेदवार जर शिल्लक असतील
नक्कीच आपण पाहिलं असेल की आता जी उरणची विधानसभा झाली त्याच्यामध्ये प्रीतमदादांना चांगल्याच पद्धतीने यश मिळालं, कारण का एक युवकांमध्ये एक आशा वाटते. प्रीतमदादा जिथे जातात तिथे सर्वच नवतरुण एक एकवटतात, कारण का त्यांना आशा आहे की हा आपला एक भविष्यातला चांगला नेता आहे आणि अशा नेत्यासोबत काम करण्याची आमच्यासारख्या कार्यकर्त्याला संधी भेटते हे आमच्यासाठी अभिमानास्पद आहे. आणि नक्कीच येत्या काळामध्ये प्रशांतदादा असतील, महेश बालदी साहेब असतील किंवा प्रीतमदादा असतील यांच्यासोबत काम करून या पर्टिक्युलर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष एक नंबरला ठेवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहू.
आतल्या सगळ्यांना मी टोकन दिलं. चला गेट बंद करा.
की महाविकास आघाडीचा बालेकिल्ला होता, पण आमदार महेश बालदी साहेब असतील आणि त्यांच्यासमवेत प्रीतम दादा ही आता हे डबल इंजिन आमच्या मतदारसंघामध्ये कामाला लागलंय आणि नक्कीच या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू आणि या वावेघर जिल्हा परिषदेवरती या भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही कार्यकर्ते शांत बसणार नाही असा मला सार्थ विश्वास.
अजून कोण उमेदवार आहेत? बंद करा गेट. तीन वाजलेले आहेत.
मी पनवेल, उरण आणि खालापूर या तिन्ही मतदारसंघ तालुक्यामध्ये ज्यांनी ज्यांनी भारतीय जनता पार्टीतर्फे पंचायत समिती गणासाठी आणि जिल्हा परिषद गणासाठी फॉर्म भरलेले आहेत त्या सर्व उमेदवारांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि खरोखर ज्या पद्धतीनं आता तरुणाई रस्त्यावर उतरली आहे आणि भारतीय जनता पार्टीने सर्व तरुण उमेदवार दिलेले आहेत याचं देखील आपल्याला अभिमान असला पाहिजे. आणि खरोखर ज्या पद्धतीनं आता तुम्ही सांगाल, खास करून पूर्वीची गुळसुंदे जिल्हा परिषद जी आत्ता वावेघर जिल्हा परिषद म्हणून झाली आहे, त्याचे दोनही उमेदवार जे एक्झिस्टिंग राजू पाटीलजी जे जिल्हा परिषद सदस्य होते आणि जगदीश पवारजी हे पंचायत समितीचे तिथले सदस्य होते, हे दोघेही आज भारतीय जनता पार्टीत आमच्यासोबत आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं तिथे आता काही कोणी उरलं नाही आणि येत्या सात तारखेला तुम्हाला दिसेलच ज्या पद्धतीनं खूप कमी वेळेमध्ये आमची एकीने आम्ही सर्वजण कामाला लागली आहेत. मग आता अविनाशजींची मिसेस इथे उभी आहे, राजू पाटीलजी आहेत आणि आमचे दुसरे अनंता बुवा आहेत. तर या तीनही उमेदवार जे आत्ता आहेत, बाकी ठिकाणी पण सगळे आहेत, परंतु हे तीनही उमेदवार भरघोस मतांनी विजयी होतील याच्यात माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही आहे. मला थोडं चुकीचं वाटतंय, कारण आता तुम्ही बघाल वडघर जिल्हा परिषद आमच्यासोबत आलेले प्रकाशजी जितेकर यांना जिल्हा परिषदेची सीट आहे. तुम्ही गव्हाण पंचायत समिती बघाल तर जिज्ञासा कोळी ज्या सरपंच होत्या त्यांना सीट आहे. त्याच्यामुळे असं नाही, जिथे तिथे बघून दिलेलं आहे. आणि एक आहे की याच्यात एक पाऊल मागे येऊन चाललं तर यश चांगलं प्राप्त होतं, याचं एक द्योतक उदाहरण आहे. तुम्ही महापालिकेत बघितलं तर माझ्या सगळ्या सदस्यांना न्याय मिळाला, पण याचा अर्थ असा नाही आहे तेव्हा मोकर मॅडमना न्याय नव्हता मिळाला, परंतु कुठेतरी पक्षाच्या सीट आहेत, पक्षाची कुठेतरी आपली बांधिलकी आहे, या हेतूने हे निर्णय होत असतात. त्याच्यामुळे मला वाटतं कोणी काही इथे नाराज नाही आहे, काही नाही आहे, जे सिटिंग आहेत ते सगळे सोबत आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं असं काही तिथे विषय नाही. नक्कीच तुम्हाला सांगतो आणि पूर्ण शाश्वतेने सांगतो की शंभर टक्के यावेळी भारतीय जनता पार्टीचा झेंडा तुम्हाला पंचायत समितीवर दिसेल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.